अरे आपा.
काय झालं?
काय लागा, तू कसला लागा माझा भाऊ लागा, तू मोठा लागा. शाळेत जायला लागते आपल्याला.
काय झालंय काय? बस, बस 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 आधी बस आधी बस.
काय तुला तुला काय सांगायचं लागा, आज 0 मार्क दिले ती.
कोणी?
मास्तरनं.
मग तो पेपर लिहायला नसेल चांगला.
अरे मग लिहिले लिहिले मग सगळं ना.
नाही, चांगला लिहिशील मला माहित आहे. 0 मार्कच काय दिले ते?
बघ की.
अरे खरंच तुला 0 मार्क पडले. थांब, मला पेपर कसा लिहायला बघू जरा. प्रश्न पहिला, दुसऱ्या महायुद्धाचे तुमच्या शब्दात वर्णन करा. बर, प्रश्न तर बरोबर लिहिला आहे.
हा.
आता उत्तर बघतो. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, मी जे काय तुम्हाला चार शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्ताने ऐका. उत्तरपत्रिकेत लिहायचं हे प्रश्न आहे ते उत्तर आहे का सांग बरं बघू.
मग अजून कसं काय लिहायचं?
अजून पुढं काय लिहिलंय बघ. माझ्या वर्ग शिक्षक आणि स्टाफना मनपूर्वक विनंती आहे की तुम्ही हे सर्व शांत चित्ताने ऐका. अरे तू काय भाषण करायला लागलाय का कलेक्टर झालाय का काय, मला काय कळना तुझं.
मग कसं लिहायचं?
अरे मग असं लिहिल्यावर तुला मग 0च मार्क देणार ना गुरुजी.
बर, मग काय करायचं आता?
आता सरकडे जाऊ, थांब आधी मला वाचू दे अजून काय काय लिहिलंय तुझं त्या उत्तरपत्रिकेत काय काय लिहिलंय मला बघू दे आधी.
सर हा. बर बर.
पहिलं महायुद्ध संपल्यानंतर शक्यतो दुसरं महायुद्ध चालू झालं असेल.
हा.
पहिलं महायुद्ध संपल्यानंतर जगाचे दोन तुकडे झाले. जगाचे दोन तुकडे झाले. बर, दुसरं महायुद्ध चालू झाल्यानंतर निम्म जग इकडं आणि निम्म जग तिकडं. मला काही कळना आले उत्तर काय लिहिले. निम्म जग इकडं आणि निम्म जग तिकडं. जगाची दोन भागात विभागणी झाली. बर, दोन भागात विभागणी झाली आणि प्रत्येकाने 10-10 हजार सैन्य घेऊन आली. ह्या भागानं 10,000 घेऊन आले, त्या भागाने 10,000 घेऊन आले. बर, 10-10 हजार सैन्य घेऊन आले आणि दोन्ही सैन्य एकमेकाच्या समोर उभा राहिले.
राहिली, बरोबर आहे, हा.
उभा राहिले, बघितलं होतं का तो?
बघ अरे, मग आता निम्म भाग झाला म्हणलं का नाही, ही झालं की.
बर, पुन्हा दोन्ही सैनिक एकमेकाला चिडवायला लागले. बर, दोन्ही सैनिक एकमेकाला चिडवायला लागले आणि एकमेकाला चिडवण्या नादात यांचं युद्ध सुरू झालं. असं कुठे युद्ध सुरू होतं का दुसरं महायुद्ध? बरं, आता ठीक आहे. दुसरं महायुद्ध सुरू झालं आणि सकाळपासून दुपारपर्यंत युद्ध चालू झालं. इकडे 10,000 सैन्य आणि तिकडे 10,000 सैन्य. मग एकदा युद्ध सुरू झाल्यावर काय, काय जण तलवारीने सपासप मारतेत, काय जण ढालीने मारतेत. सगळे रक्त बंबाळ झाली. रक्त मांसाचा सडा लागला, नदी वाहू लागली आणि तलाव भरून रक्ताचं पाट वाहू लागलं.
आणि दुपारी जेवण सुट्टी झाली. युद्धात जेवण सुट्टी असते काय?
मग आता मग तसं लिहायला लागतंय ना.
मधली सुट्टी बी झाली असेल की, मग लिहिलं नाही का? जेवण सुट्टी देऊ लिहिलं, मधली सुट्टी बी लिहायची ना.
मग ती चुकलं असेल, पुन्हा लिहितो की.
बर, जेवण सुट्टीनंतर सैनिक पुन्हा एकमेकाच्या समोर उभा राहिले. तोपर्यंत प्रत्येक जण 10,000 सैन्य 5-5 हजार राहिले. बर, 5-5 हजार सैन्य राहिल्यानंतर त्या 5-5 हजार सैन्याच्या इकडच्या देशाने सांगितलं कापा त्यांना, तिकडच्या देशाने सांगितलं कापा त्यांना. मग पुन्हा घनघोर घनघोर युद्ध सुरू झालं आणि 5,000 बघत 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 2,500वर सैनिक आलं. बर, सैनिक 2,500 राहिल्यानंतर पुन्हा मधली सुट्टी झाली. अरे युद्धाला काय मधली सुट्टी असते आणि जेवण सुट्टी असते का? काय सांगतोय लका, तुला कळतं का काय लगा? असं कुठं उत्तर लिहित असते ते का?
हगायला आणि मुतायला नको.
बर, पुढं काय लिहिलंय वाचू दे मला आता. त्यानंतर पुन्हा युद्ध सुरू झालं मधल्या सुट्टीनंतर आणि राहिलेले जे 2-2.5 हजार सैनिक होतं ते काही वेळानंतर ते बी एका बाजूचं सैन्य सगळं संपलं आणि अशा प्रकारे दुसरं महायुद्ध पण संपलं. आणि माझे उत्तर आवडल्यास गुरुजी तुम्ही मला 100पैकी 100 मार्के द्यावेत. अरे बाबा, हे असं जर युद्ध लिहिलं, युद्धाचं तू वर्णन केलं तर तुला खरोखर अक्षरशः एक शून्य नाही तर शून्य शून्य आणि शून्य असं तीन शून्य द्यायला पाहिजे ते. तू वर्गात जाताना वर्गात जाऊन काय करतोस?
एवढं चांगलं लिहिले.
तुझ्या डोळ्यात एकच युद्ध झालं म्हणतोय, लाज वाटली पाहिजे तुला. अरे दुसरं महायुद्ध झालं कवा? 1939-40ला.
हा.
संपलं 45ला. आणि तू होता कवा? आता तो आहे 12 वर्षाचा आणि तो युद्ध बघितलं का बरं म्हणतोय मी माझ्या डोळ्याने युद्ध बघितलं.
डोळ्यानं म्हणजे मग आता कसं आहे माहिती आहे का, मला चित्र दिसलं म्हणताना
आणि गुरुजीने आता खाली शेरा लिहिलाय.
हा.
या विद्यार्थ्याला त्वरित माझ्या वर्गातून काढण्यात येत आहे. का बरं काढण्यात येत आहे रे?
का?
आता मी गुरुजीला जाऊन विचारतो, गुरुजी तुम्ही मग दुसरं महायुद्ध असंच शिकवलंय का? विचारतो ना मी बी गुरुजीला.
हा, विचार विचार. अरे का विचारला का तू कसं आहे, मला झिरो मार्क दिला याच्यात.
आणि असं उत्तर लिहिल्यावर तुला तीन झिरो झिरो द्याय पाहिजे, एक झिरो नाही. काय असं लिहिल्यावर तुला तीन झिरो द्याय पाहिजे, एक झिरो नाही. त्या गुरुजी थोडी चूकच झाल्या, एक झिरो दिल्या. शेरा लिहिलाय गुरुजीनं, जर तुम्ही ह्या विद्यार्थ्याला वर्गातनं काढत नसेल तर मी माझा राजीनामा देऊन मी जंगलाकडे प्रस्थान करत आहे. आता मी तुला त्या शाळेतनं काढतो आणि उद्या आपलं काय जे रान आहे त्यात डाळिंब बाग लाव नाही, मिरची लाव नाही, काय तर लाव, आपली तू शेती करत बस. तुझ्या बाच्यानं शाळा शिकायचं होत नाही.
त्याला त्या मास्तरला म्हणा शाळा सोडून जा.
ही बरं काढलं तुझ्यामुळे मास्तर शाळा सोडून जावं का? असंच करत बसा.